तर बघा मित्रांनो आमच्या रानातली आम्ही मका काढली.
काय झालं? काय काढली?
मका काढली पन्नास ठिकी भरली.
बर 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 मग काय झालं मग? अरे बापरे, किती मका होती? अर्धा एकर होती काय?
हा, अर्धा एकर मकाच्या कणसाची ठिकी पन्नास भरली म्हणलं मी, बारकी बारकी.
आ मग तसं सांग की कणसाची ठिकी पन्नास झाली ती म्हणून.
तर मग तुम्ही कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो, तर तुम्हाला किती होती पन्नास ठिके झाल्यावर मका? आम्हाला लय उत्सुकता लागली, भरपूर मका व्हावं, भरपूर पैसे व्हावं, भरपूर मोठी दिवाळी व्हावं म्हणून. पण काय करता, देणं डोके हँग व्हावं लागली.
तर बघू शकता मी तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या का आपली एवढी मकाची ठिकी भरलेली आहे ती बघा, कणसाची ठिकी भरलेली आहे ती. पण ही अर्पिता ताई काय म्हणते, मला तसला हार करायचा सोन्याचा. कशाचा? सोन्याचा हार करायचा आहे. मग आता मला सांगा, एवढी ठिकी आहे ती, एवढ्यावर काय सोन्याचा हार होईल का? हिला म्हणलं तुझ्या मम्मीकडनं निम पैसे आण, तर ती म्हणती माझ्या मम्मीला मी पैसे कसं मागू? मला सांगा आता मम्मीकडनं गिफ्ट मागून घ्यावं लागतं का नाही अर्पिता नियमानं?
अहो पवनचे पप्पा, आता दिवाळी करायची म्हणलं तर तेलाला पैसे नाहीत आणि हार कुठून आणणार आहे आपण?
हां बरं जाऊ दे, काय ते ॲडजस्ट करून घेऊ आपण, बरोबर का?
हम्म.